बारावीच्या परीक्षा सीसीटीव्हीच्या नजरेमध्ये सुरू, परीक्षा केंद्र परिसरात प्रतिबंधात्मक आदेश लागू. लातूर जिल्ह्यातील 252 परीक्षा केंद्रांवर आज 11 फेब्रुवारी रोजी सकाळी 10:30 वाजता बारावीची परीक्षा सीसीटीव्हीच्या कॅमेऱ्याच्या नजरेत सुरू झाली. यावर्षी बारावीला 37,665 विद्यार्थी बसले आहेत. सकाळी 10 वाजल्यापासून परीक्षा केंद्रांवर विद्यार्थी विद्यार्थिनींची मोठी गर्दी होती. त्यांच्यासोबत पालकांनीही गर्दी केली होती. आज पहिलाच पेपर इंग्रजीचा असल्याने कॉपीमुक्त परीक्षा होण्यासाठी सर्व यंत्रणा सज्ज होती. परीक्षा केंद्र परिसरात कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये, कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेला आहे. कोणत्याही व्यक्तीकडून परीक्षा सुरळीतपणे व शांततेच्या वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी कोणतीही बाधा उत्पन्न करण्यात येणार नाही. परीक्षा केंद्रांवर कोणत्याही अनधिकृत व्यक्तीस, वाहनास प्रवेश मनाई आहे. जिल्ह्यातील परीक्षा केंद्रांना सिक्रेट पथक अचानक भेटी देणार आहे. गतवर्षीप्रमाणे याही वर्षी परीक्षेची वेळ संपल्यानंतर विद्यार्थ्यांना 10 मिनिटे अधिकचा वेळ देण्यात येणार आहे.